जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी सत्यशोधकांचा रस्त्यावर लढा. साक्री तालुक्यात मोगरापाडा येथे अठरावा संघर्ष दिन साजरा. जनविरोधी कायदे, आदिवासींचा हक्क आणि पवन ऊर्जा प्रकल्पाविरोधातील संघर्ष याची आठवण कायम ठेवत मोगरापाडा येथे सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण शेतकरी सभेच्या वतीने अठरावा संघर्ष दिन उत्साहात पाळण्यात आला. चौदा जुलै दोन हजार सात रोजी मोगरपाडा पाच मौली परिसरात सुजलॉन पवन ऊर्जा कंपनीच्या वतीने टॉवर उभारणीसाठी पोलीस आणि गावगुंडांकडून झालेल्या अमानुष लाठीमार व दगडफेकीत अठरा आदिवासी महिला पुरुष गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या रक्ताच्या बदल्यात त्या दिवशी कंपनीचे काम रोखण्यात आले आणि आजपर्यंत ते प्रकल्प बंद आहेत. या ऐतिहासिक लढ्याची आठवण म्हणून दरवर्षी हा संघर्ष दिन पाळण्यात येतो. लाल झेंड्यांची रॅली आणि प्रबोधन सभा. यावर्षी देखील हजारो आदिवासी बांधव लाल झेंडे घेऊन मोगरापाडा येथे एकवटले. ज्या जागेवर टॉवरसाठी खड्डा खोदण्यात आला होता तेथे लाल झेंडा रोवून पूजा करण्यात आली. सत्याचा अखंड गजर करत गावातून रॅली काढण्यात आली आणि मोगरापाडा येथे जाहीर प्रबोधन सभा संपन्न झाली. जनविरोधी कायद्यांविरोधात आवाज. सभेमध्ये केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा तीव्र निषेध करण्यात आला. मोदी सरकारने आणलेले तीन काळे कृषी कायदे मागे घेण्यासाठी देशभर झालेल्या आंदोलनाचा संदर्भ देत आता जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी देखील रस्त्यावरचा लढा उभारण्याची तयारी असल्याचे सभेत ठासून सांगण्यात आले. दिवंगत नेत्यांना श्रद्धांजली. संघर्षात मोलाचा वाटा उचललेल्या दिवंगत कॉम्रेड नेत्यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. लढ्याच्या स्मृती जपताना आगामी काळातही शेतकरी, आदिवासी व कष्टकरी वर्गांच्या हक्कांसाठी सत्यशोधक चळवळ कटिबद्ध असल्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
काळी बंडाचा तो नीर, सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्ताची बाराड, बळ सत्याचे पाहुनी, बहुरूपी जडे मनी, खरे सुख नटा नव्हे, सत्य ईशावर जूप आहे, ज्योती प्राती सर्व लोका, व्यर्थ डंबा पेटू नका, सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्माचे माहेर, सर्व धर्माचे माहेर. सत्य की सत्य की.
सर्व कार्यकर्त्यांना सूचना आहे, सभेच्या ठिकाणी सर्वांनी यायचंय.
मोदी सरकार असेल किंवा इथलं तीन बिघाड सरकार असेल, हे आपल्या विरोधात दर दिवशी अनेक कायदे करतायत आणि आपल्याला जमिनीतून विस्थापित करण्यासाठी प्रयत्न करतायत. आता जन सुरक्षा नावाचा कायदा काढला आणि त्या कायद्याद्वारे आपल्याला जेलमध्ये टाकण्यासाठी किंवा आपली जमिनी हुसकवून या पवन ऊर्जा कंपनी असेल किंवा सोलर कंपनी असेल, अशा केमिकल कंपनी असतील, या कंपन्यांना देण्यासाठी हा कायदा राबवला जात आहे. तर हा ही उजळणी करण्यासाठी आणि संभाव्य जे धक्का आहेत ते धोके आपल्याला कळावं आणि हा संघर्ष आठवण देण्या येणारी पिढी त्यांना आठवण राहावं आणि हा संघर्ष दिन पाळून आपल्या जमिनी आपण कशा साबूत ठेवाव्या, आपल्या रोजगार, शिक्षणाचा हक्क, आरोग्याचा हक्क कसा आपण शाबीत ठेवावा यासाठी आपण हा संघर्ष दिवस साजरा करतोय. आता आपण इथून रॅलीद्वारे आपल्या मोगरपाड्याच्या गावात तिथे जाणार आहोत आणि तिथे एक सभा होईल आणि या सभेमध्ये अजून आपल्याला मार्ग.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.